नमस्कार, मी हरिश्चंद्र कन्नू राठोड, फताटेवाडी सरपंच, विद्यमान सरपंच. जवळजवळ सहा महिन्यापासून ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचार संदर्भातली जी काही तक्रारदारांनी विनोद चव्हाण जे काही तक्रार करत आहे त्या संदर्भातला हा महत्त्वाचा विषय मी आज बोलत आहे. सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत दोन चौकशा सन्माननीय सी ओ साहेबांनी आणि गट विकास अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या गट विकास अधिकारी क्लास वन ऑफिसरच्या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी चौकशी लावल्या. त्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार संदर्भात दोन चौकशा दोन चौकशा झाल्या असत्या दोन चौकशा झाल्या असत्या दोन चौकशामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही असा स्पष्ट अहवाल पंढरपूरचे बी डी ओ आणि आपले विद्यमान बी डी ओ दोन वेगवेगळ्या बी डी ओंच्या हस्ते असा अहवाल गेलेला आहे. परंतु तक्रारदारांनी जी काही तक्रार केलेली आहे की भ्रष्टाचारचा, आणि मी सप्टेंबरपर्यंत ज्यावेळी दोन्ही बी डी ओंना आम्ही स्वतः मी सरपंच म्हणून, जबाबदार व्यक्ती म्हणून, जबाबदार प्रमुख म्हणून मी स्वतः दप्तर त्यांना तपासणीसाठी दिली. त्या तपासणीमध्ये दप्तर सप्टेंबर महिन्यापर्यंत होता, परंतु आज तागायत आपल्या विद्या जो काही सस्पेंडेड झालेला आहे, निलंबित झालेला आहे माझ्या फताटेवाडीचे ग्रामसेवक बी डी पाटील यांनी सदरील दप्तर जो काही आहे माझ्याकडे म्हणजे त्यांच्याकडे बी डी पाटील स्वतःकडे आहे म्हणून स्वतः ॲडिशनल सी ओना सांगितलेलं आहे सुनावणीमध्ये, आणि वेगवेगळ्या गट विकास अधिकाऱ्यांना आणि कलेक्टर ऑफिसना स्वतः त्यांनी पत्रव्यवहार केला आहे की दप्तर त्याच्याकडे आहे. परंतु आज माझा तो सही खोटा आहे का खरा आहे हे मला माहीत नसून मी साधारण मी मुंबई पुण्याला वेगवेगळ्या ठिकाणी जात असल्याकारणाने, माझ्या व्यवसायाच्या कारणाने जात असल्याकारणाने मला मी स्वतः सरपंच म्हणून मी काही दोन तीन त्यावेळचे जो काही लेटर पॅड आहे माझ्या ग्रामपंचायत लेटर पॅड, जुन्या लेटर पॅडचा सहीचा वापर करून, खोटा वापर करून तो दप्तर माझ्याकडे दिला असा त्याचा आरोप कलेक्टर ऑफिसमध्ये माझ्याविरुद्ध केलेला आहे. तरी यावरती सखोल चौकशी होऊन दप्तर अद्याप तर आमच्या ग्रामपंचायतीमध्ये नाही आणि वारंवार आठ दिवसापूर्वी सुद्धा ॲडिशनल सीओनी सुनावणी घेऊन त्यांना दप्तर देण्यास सांगितले आहे, सक्त ताकीद दिलेली आहे आणि एकशे एकशे एकोणऐंशी अंतर्गत कलेक्टर ऑफिसला पत्र पाठवलं आहे. तर तो फक्त या भ्रष्टाचार म्हणजे जो काही घटना घडलेली आहे तर दप्तर जो न देण्याकरता कारण जो काही आहे तो फक्त एकमेव बी डी पाटील आहे. दप्तर जोपर्यंत देत नाही तोपर्यंत सखोल चौकशी होणार नाही. मी स्वतः माझ्यावरती आरोप जरी केला असेल तर जोपर्यंत दप्तर मिळत नाही तोपर्यंत मी आज मी सी ओ साहेबांना, उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आणि बी डी ओ साहेबांना स्वतः पत्र देत आहे, कलेक्टर ऑफिसला पत्र देत आहे की, की दप्तर मिळून आमच्या पुढील कामकाजास किंवा आर्थिक व्यवहारास आम्हाला परवानगी द्यावी आणि हे जो काही दप्तर न देण्याचा जो काही त्याचा ग्रामसेवकाचा जो काही मनसुबा आहे तो मनसुबा या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्या बी डी पाटलाला डिसमिस करून जो दप्तर आमच्या ताब्यात आणि आमच्या हस्तांतर करावे ही माझी प्रमुख मागणी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.